राम राम मंडळी, चला तर पटपट बघूयात उद्याचा ब्रेकआउट स्टॉक. तर हा आहे आपल्यासमोर अरविंद लिमिटेड. ही आहे टेक्स्टाईल इंडस्ट्री. काही दिवसापूर्वी अजून एक स्टॉक सांगितला होता टेक्स्टाईल इंडस्ट्रीचाच. तर आपण डिव्हिडंड किती देतोय बघूयात आणि बाकीच्या गोष्टी बघूयात. नेट मार्जिन वाढत आहे, रेव्हेन्यू वाढत आहे. बघा इथे तुम्ही रेव्हेन्यू, नेट इन्कम अगोदरची क्वार्टरली फर्स्ट क्वार्टरमध्ये कमी होती, सेकंड क्वार्टरमध्ये वाढलेली आहे. जर बघायला गेलो तर इथे यांचाही स्ट्रॉंग असा बाय आहे, ॲनालिस्ट रेटिंग पण स्ट्रॉंग आहे. ठीक, तर हे काय आहे? Arvind Limited operates textile company, engages in manufacture and trade textile, denim, shirting fabric, woven knitted fabric, garments. तर ह्याच्यामध्ये ही कंपनी आहे. इंजिनिअरिंगमध्ये पण आहे, agriculture products, one to many radio, developing residential units, या सगळ्यामध्ये ही कंपनी डील करते. ठीक आहे, तर आपल्याला इथे काय बघायचं आहे? आपल्याला इथे बघायचं आहे टेक्निकल. तर टेक्निकली बघायला गेलं तर हा जो स्टॉक आहे, आपण मंथली टाईम फ्रेमवर येऊया. तर मंथली टाईम फ्रेमवर अगोदर हा कधीच एवढ्या वरती गेला नाही आहे हा स्टॉक. ठीक आहे, जास्तीत जास्त वन थर्टी फोर गेला होता अगोदर. ट्वेंटी थ्रीपासून स्टॉकने वरती जाण्यासाठी सुरुवात केली आहे. तर आता आपण येऊया वीकली टाईम फ्रेमवर. तर वीकली टाईम फ्रेमवर असं दिसतंय की हा जो आहे अगोदर फक्त इथपर्यंत हा त्याचा हाय होता. म्हणजे आपण एक एरिया बघूया, चारशेच्या आसपास, तो चारशे चारशे पंधराच्या आसपास त्याचा मोठा रेझिस्टन्स होता. ठीक आहे, म्हणजे ऑल टाईम हाय होता आपण म्हणायला हरकत नाही. आता तो ऑल टाईम हाय त्याने आजच्या दिवशी ब्रेक केलेला आहे. बघा आपण डेली टाईम फ्रेमवर बघूया तर ऑल टाईम हाय अगोदर पण ब्रेक केला होता, वरती गेला, रिटेस्ट करून पुन्हा चाललाय. तर मग हा आपल्यासाठी छान असा स्टॉक होऊ शकतो टेक्निकलीही बघायला गेल्यास. आणि आता काही गोष्ट आपण फंडामेंटली पाहिल्या, जीन्स डेनिमची ही कंपनी आहे आणि टेक्स्टाईल इंडस्ट्री सध्या खूप बूम होत आहे. तुम्ही कोणत्याही टेक्स्टाईल इंडस्ट्रीचे जर शेअर्सचे प्राइजेस बघाल तर ऑलमोस्ट खूप खालून वरती आलेले आहेत. तर मला असं वाटतं की आणि आत्तापर्यंतची जी हिस्ट्री आहे फिफ्टी टू वीक्स हाय जर ब्रेक करतो तर मार्केट अजून खूप जास्तीत जास्त वरती जाण्याचा प्रयत्न करतो.
तर ह्याने fifty two weeks high break केलेला आहे. बघा, फिफ्टी टू वीक्स हाय कोणत्या कंपन्या ब्रेक करतात? ज्या कंपन्यांमध्ये ताकद असते, ज्या कंपन्यांमध्ये कॅश फ्लो चांगला वगैरे असतो, ह्या गोष्टी. मला टेक्निकली असं समजायचं आहे, मला तुम्हाला सांगायचं आहे की टेक्निकली ही जर ह्याच्यात जर ताकद असली नसती तर फिफ्टी टू वीक्स हाय त्याने ब्रेक केला नसता. ठीक आहे, पुढे मोठा ॲम्बिशन्स नसतं तर fifty two weeks high break झाला नसता. Fifty two weeks high break झालेला आहे. तुम्ही कोणत्याही कंपन्या बघा ज्या fifty two weeks high break करतात, खूप छान असा वरती जाण्याचा ट्राय करतात. ठीक आहे, तर ह्याने हा fifty two high break केलेला आहे आणि फोर फोर्टी एटपर्यंत. तर नक्की काय प्र ह्याच्यामध्ये आहे, आता फोर फिफ्टी ही एक राऊंड लेवल आहे आणि लवकर मध्येच फाय हंड्रेड ही एक राऊंड लेवल आहे. ठीक आहे, तर आता आपण जर इथे एंट्री घ्याल तर स्टॉप लॉस जर आपला असेल फिफ्टी पॉईंटचा असायला हवा आणि मिनिमम टार्गेटसुद्धा त्याच्याऐवजी फिफ्टी पॉईंटचाच असायला हवं. आपण ह्याच्यामध्ये जेव्हा बघतो, आता ही एक कॅन्डल आहे, समजा इथून इथपर्यंत मार्केट फिफ्टी टू वीक्स हायला गेलं तर सेम आपण ड्रॉ करूयात वरती, इथूनच इथे एंट्री केली तर इथपर्यंत जाण्याचे चान्सेस आहेत फाय फोर्टी सेवन. ॲक्च्युली हा इथून ठेवायचा असतो रेजिस्टन्सच्या इथून, तर मी बरोबर सांगितलं होतं फाय ट्वेंटीपर्यंत जाणार. जर लॉस आहे तर फिफ्टी पॉईंटचा आणि टार्गेट आहे तर ऑलमोस्ट फिफ्टी टू सेवन्टी पॉईंटचं टार्गेट आहे. पण मी पुन्हा म्हणालो की जसं मी सगळ्या यू व्हिडिओजमध्ये सांगतो, अशा swing ट्रेडिंगमध्ये कधीही स्टॉपलॉस ठेवू नका, कारण की मार्केट काय करतं, वरून खाली येतं, परत मार्केट कन्सोलिडेशन करतं आणि वरती जातं. फक्त मार्केट खाली जाताना त्याच्यामध्ये पैसे टाकणं बंद करा, ॲव्हरेज करू नका. जर कंपनी ब्लूचिप नसेल किंवा वेल नोन नसेल तर. पण जेव्हा मार्केट वरती जात असेल तर थोडे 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 ॲड करत जा. मी जसं अगोदरही सांगितलं होतं, आधी हंड्रेड क्वांटिटी, नंतर पंच्याहत्तर, नंतर पन्नास, नंतर पंचवीस, अशा प्रकारे जर आपण ॲड टाक करत जाऊ तर एकच शेअर खूप छान असा आपल्याला प्रॉफिट देईल. कदाचित हाही असू शकतो तो शेअर, किंवा अगोदर काही शेअर्स दिले होते त्याच्यापैकी सुद्धा असू शकतील. ठीक आहे, तर ही अरविंद लिमिटेड नावाची छान अशी कंपनी आहे. याची काही मी स्क्रीनिंग ब बघत होतो. Book value one thirty four आहे, आर ओ ई पॉझिटिव्ह आहे, ठीक आहे, R O C thirteen point one आहे, पी फोर्टी पॉईंट फाय आहे. ही कंपनी छान अशी डिव्हिडंड देते, twenty four point seven percent dividend देते. आपण इथे डिव्हिडंड कधी दिला आहे का बघूया. डी म्हणजे डिव्हिडंड, खाली बघूया ते किती रुपये दिलेले आहे. कंपनीने चार रुपये पंच्याहत्तर पैसे डिव्हिडंड दिलेला आहे आणि दर वर्षाला हा इथेही डिव्हिडंड दिला आहे. तेवीस तारखेला पण डिव्हिडंड, तेवीसाव्या म्हणजे टू थाउजंड ट्वेंटी थ्रीला पण डिव्हिडंड दिलेला आहे पाच रुपये पंच्याहत्तर पैसे.
ह्या अगोदर कंपनीने डिव्हिडंड दिलेला नाही, आत्ता कंपनी डिव्हिडंड द्यायला डिव्हिडंड द्यायला सुरुवात केलेली आहे. ठीक आहे. तर पण इथे एक आहे की स्टॉक is trading आहे three point thirty zero to its book value, म्हणजे त्याच्यापेक्षा डबल आहे, ट्रिपल झाला झालेला आहे. बुक व्हॅल्यू एकशे चाळीस आहे. इथे बघा बुक व्हॅल्यू असते वन थर्टी फोर आहे आणि सध्या स्टॉक फोर फोर्टी एटला आहे. हे ह्याचे काही पियर्स कम्पॅरिझन आहेत. त्यानंतर आपण बघूयात प्रॉफिट आहे, नेट प्रॉफिट ही वन झिरो फोर, मागच्या ह्याच्यामध्ये जरा कमी होता फोर्टी फोर, नंतर sixty three, before tax one thirty five, fifty four वाढत चाललेले आहेत म्हणजे. आणि तरी पण मला असं म्हणायचं आहे की आपण जर टेक्निकली बघायला जातो कोणत्याही गोष्टी जर आपण टेक्निकली बघायला जातो तर इथं टेक्निकली मला असं वाटतं की एक स्टॉप लॉस हा लावावा आणि टार्गेट हे लावावं आणि आपण तो तिथून आपण प्रॉफिट घ्यावं. ठीक आहे. तर हा एकच स्टॉक मला असा वाटला की तुम्हाला सांगावा. बाकीचे मार्केट खूप पडलं आहे तरी पण हा स्टॉक असा काही पडला नाही, हा स्टॉक वाढला. ठीक आहे. तर स्टॉप लॉस इथपर्यंत असायला हवा आणि टार्गेट हे असायला हवं. मार्क हे हा जो स्टॉक आहे हे घेण्याच्या आधी तुम्ही स्वतःचाही देखील अभ्यास करा, स्वतःहून देखील अभ्यास करा आणि तुमच्या रिस्क रिवॉर्डप्रमाणे ह्या स्टॉककडे बघा. ठीक आहे. तर मित्रांनो अशा छान छान अपडेटसाठी नक्कीच आपला स्वतःचा the real trader like, share आणि सबस्क्राईब करा. Thank you.